नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
आज गरिबीतून पैलवान घडवण्याचे काम करतात. आज त्या पैलवानाला प्रोत्साहन देण्याचे काम पैलवान ज्योतिरामभाऊ महाजन यांचा मित्र परिवार, समस्त कुस्तीगीर मल्ल नगरदेवळा आणि समस्त देणगीदार यांच्या भाग. अहो दादा खाली बसा, ओ भाऊ खाली तरी बसा जरा. शबास संदीप पिंजरा कड्यात कुस्ती चालू आहे. आणि प्रेमलता फिल्ला काड्यात आलेली आहे. हो घर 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 कुस्ती चालू आहे. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. मना जेव्हा मारुत तुल्य वेगम जितेंद्र मोदी मतामोरिष्टा प्रेमलता आणि प्रेरणा अशी कुस्ती लावण्याच्या त्या कड्यात समाधान अनुभवच्या बसते गदा असणारा. आज मुलींच्या कुस्तीला गदा देण्याचं कसाबाडी कौतुक तेजा समितीने घेतला. एक निस्वार्थी भावना. अहो गौरव निकम आकड्यात येतो.
इकडे जागा आहे, पुढे जागा सांग. गदा नाही काय करत शहरात का नाही ते गदा कुठून दिलं
क्वेश्चन लागणार
फिरता राहते अरे मग.
अकबर पैलवान कोणाबरोबर कुस्ती आहे? सलाउद्दीन आखाड्यात फिरतोय, त्याला जोड पाहिजे, जोड द्या. एकेरी पट काढलेले इथं आखाड्यात चार कुस्ती आता पाचवी कुस्ती लागते. पुढे असलेले थोडी मागे सरून थांबा, बसून घ्या. घर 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 कुस्ती चालू आहे. समाज पाणी जोडला. प्रेमलता आणि प्रेरणा कुस्तीला प्रारंभ होणार आहे. मोईन मुल्ला विरुद्ध मकरंद चव्हाण. ताबडतोब आत या. चला आखाड्यात या. संजू मस्त खेडीचे संजू मस्त जरा इकडे या. हनुमंत सुद्धा आखाड्यात आलेला. हनुमंतचा जोडीदार कोण आहे?
इकडे जागा टाकीन, इकडे का बरं गिरा? हो वस्ताद, इकडे किती जागा आहे? जागा जास्त आहे ना इकडे, मोकळाच आहे ना.
तो एक कुठे आहे?
अरे काही जागा नाही शिल्लक आहे ना, पूर्ण जागा मोकळी आहे.
भैया पटेल जरा इकडे या. मकरंद वडगावचा भैया पटेल.
हो, काय काय म्हणतोय ऐकलं का? भले भले गेलेत गोटे खात, किलट काय म्हणतोय माझी काय वा वस्तादांचं नाव घेतात पोरं. हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना आपका फर्ज है. अकबर पैलवान हात वरती करा. जोडीदार काय नाव तुझं? श्याम पाटील हात वरती का? हा कुराडचा श्याम पाटील रंगवल्ला सराव करावा असला पट्टा आणि माऊली तले कोडला सरळ करणारा अकबर अमीन व यांचा चिरंजीव लखन परदेशी वस्ताद यांचा तो पट्टा आहे. अशी सुंदर आणि जबरदस्त कुस्ती आखाड्यात चालू आहे. मकरंद आणि मकरंद आणि मोहीन मुल्ला आखाड्यात आलेत का? मकरंद चव्हाण हात वरती कर, मोहीन मुल्ला हात वरती का? आखाड्यातली कुस्ती एखादी कमी झाली की ताबडतोबीनं कुस्ती आखाड्यात लागणारा,
चालणार आहे. पाच मिनिटं बरं, फक्त फक्त दोन दोन मिनिटं हो, पाच मिनिटं पाच मिनिटं बरं का.
ताबडतोबीनं कुस्ती आखाड्यात लागणारा. गर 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 कुस्त्या तुला जोडी चोराने तोडी चोर खट्ट आणि काटा कुस्त्यांचं हे मल्लयुद्ध. जे का रंजले गांजले त्याशी म्हणी फुले, तो ती साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आणि महाराष्ट्राच्या पोलीस खात्यातील एक कर्तव्यदक्ष अधिकारी आमचे सहीर, आमचे मित्र, आमचे सहकारी पैलवान दत्तू माळे यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचे बक्षीस आलेला. Bajrang bullet kusti is my property, Bajrang bullet kusti is my property, Samarth sugar factory is my beautiful duty. आणि मोईन मुल्ला आखाड्यात येतो. मोईन मुल्ला मकरंद चव्हाण ही कुस्ती आखाड्यात लागणारा. त्या कुस्तीला पाहुणे दीपक भाऊ करे धाकू पूर्वा गुड्याचे धाकू पूर्वा आपण पुढे या. रामदाजी बच्चा आपण पुढे या. गदेवरची कुस्ती चांगली कुस्ती आखाड्यात लागणारा.
सरदारपूरचे भगवान भाऊ तायडे आपण पुढे जा त्या कुस्तीला पाहुणे म्हणून. चला दत्तू पैलवान, इतक्या चांगल्या कुस्तीला सलामी देण्याचे काम तुमच्या शुभहस्ते होणार आहे. रामदास बच्चे पैलवान सायगावकर, खरोखर कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक काय, पाहणाऱ्याची वावा. डोळ्याचं पारणं फिटत चाललेला. बाकीचे जरा मागे सरून घ्या. तोडी सोड आणि तोडी सोड कट्टारे काटा कुस्त्या. चल जरा मोहीन आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये हनुमंत सर्व विजय होईला. त्रिपाल महाराष्ट्र केसरी विजय भाऊ चौधरींचा पट्टा. मोहीन आणि मकरंद पुढे लावा.
ए भाई पाच मिनिटं
मोहीन आणि मकरंद आखाड्यात पुढे जावा.
नाही, पाच मिनिटं होई घ्या. टाइम पाचच मिनिटं दिलो होते.
हा, ही पुढची मागं बसून घ्या.
आता कसं काय पाच मिनिटं देतील? आज कोणता नियम आहे?
आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेडीला दोनशे रुपयाचं बक्षीस दत्तूभाऊ दत्तू यांना माळी पैलवान सायगाव बगळीकर यांनी दिलेला. कर्म जिनके अच्छे है तो किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है तो घर में मथुरा काशी है.
असं नको काही करू.
तिघे जण भाऊ
काका पाच मिनिटं दिलो.
त्यातले पैलवान आणि महाराष्ट्राच्या पोलीस खात्यात दत्तू पैलवान तिघे तिघे जण भाऊ तुम्ही महाराष्ट्राच्या पोलीस खात्यात का? तिघेचे तिघे जण. वा, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा.